ajit pawar यांनी आज हद्द ओलांडली आहे. काकाच्या मृत्यूची वाट बघतोय. sharad pawar कधी मरतील याची तुम्ही वाट बघता. जनता तुम्हाला तुमची औकात दाखवेल, असे sharad pawar गटाचे आमदार jitendra awhad म्हणाले होते. दरम्यान jitendra awhad यांना ajit pawar गटाचे नेते आणि मंत्री dhananjay munde यांनी प्रत्युत्तर दिले आहे. पवारांच्या कुटुंबात तेल घालून आग लावण्याचा प्रयत्न करू नका, असे dhananjay munde म्हणाले आहेत. ajit pawar यांचा रांगडा स्वभाव jitendra awhadांना माहिती आहे. त्यांना अचानकपणे या गोष्टीचा विसर पडलाय. ajit pawar कोणाच्याही मरणाचा दुरान्वये विचार करणार नाहीत. ajit pawar जे बोलले त्याचा विपर्यास करून jitendra awhad सहानुभूती मिळवत आहेत. याउलट आव्हाडच असा हीन विचार करत आहेत, असे dhananjay munde म्हणाले आहेत. dhananjay munde म्हणाले, तुम्हाला साहेबांनंतर पक्ष पूर्ण ताब्यात घ्यायचा आहे. sharad pawar आमच्यासाठी कायम दैवत आहेत. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून हे बंद करा. पवारांच्या कुटुंबात तेल घालून आग लावण्याचा प्रयत्न करू नका. आमच्यासारख्यांचे आयुष्य sharad पवारांना लागू द्या आणि यापुढे असे राजकारण करू नका.